ती चिकाटी आणि जिद्द तुम्हाला दाखवावं लागेल. मी परत एकदा श्रीजया मॅडमचं एक फार अभिनंदन करतो. इतका सिस्टमॅटिक आणि खूप सुटसुटीत भव्य मेळावा त्यांनी आयोजित केलेला आहे आणि आपण याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्या. ही एक मला वाटतं सुरुवात आहे आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमातून निश्चितपणे रोजगाराचं मोठं आव्हान आहे आपण पार करू शकू. मी परत एकदा सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करतो, मला या ठिकाणी आमंत्रित केलं. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद. दिवस महाकुंभचे आहेत आणि आजचा हा भव्य रोजगार मेळावा म्हणजे रोजगारासाठीचा महाकुंभ हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या महाकुंभाचं आयोजन या ठिकाणी होत आहे. जिल्हाधिकारी महोदयांचे मनापासून आभार. आता ज्यांना मी प्रत्यक्ष त्यांच्या संबोधनासाठी निमंत्रित करणार आहे असे स्वामी मराठवाडा विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सर यांना अशी विनंती करतो की या प्रसंगी त्यांनी आम्हाला संबोधित करावं.
आजच्या या रोजगार सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित माजी मुख्यमंत्री आणि खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, सौ चव्हाण वहिनी, त्याचबरोबर राज्याच्या राज्यमंत्री आदरणीय मेघनाताई बोर्डीकर, नरेंद्र पाटील, जिल्हाधिकारी कर्डिले, DP Sawant साहेब, मंचावरील सर्व उपस्थित आणि ज्यांच्या मनामध्ये एक तीव्र इच्छा का समाजासाठी, माझ्या मतदारसंघातील विद्यार्थ्यांसाठी मला काहीतरी करायचंय, तरुणाईसाठी, अशा आमदार आदरणीय श्री जयाताई चव्हाण, उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले नागरिक, विद्यार्थी मित्रांनो, बंधू भगिनींनो, खरं तर आज समाजाला ज्याची गरज आहे अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी श्री जयाताईंनी आयोजित केलेला आहे. आणि त्यांनी परवाही विद्यापीठामध्ये एक त्यांचं व्याख्यान दिलं. खरं तर आम्ही विद्यापीठ, आम्ही महाविद्यालय याच्या माध्यमातून डिग्री घेणारे विद्यार्थी तयार करतो, परंतु आज समाजामध्ये एम्प्लॉयमेंटची जी गरज आहे, जी रोजगाराची गरज आहे, आणि रोजगाराची गरज ही कोणाला जास्त आहे तर माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आहे. मी आदरणीय श्री जयाताईंना विचारलं का ताई, आपण एवढा कम्फर्ट झोन सोडून समाजाची ज्यावेळी सेवा करता त्यावेळी आपल्या भावना काय आहेत? परवा त्यांची माझी भेट झाली होती. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या माहिती सांगतो, आदरणीय श्री जयाताईंनी पहिली नोकरी ही 13,000ची पहिली नोकरी केलेली आहे आणि ऑफिसमध्ये सांगेल ते काम, कोणाची मुलगी आहे हे त्यांना माहिती नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आपण कितीही मोठं असलो, कम्फर्ट झोनमधून कुठलीही नोकरी मिळाली तर मला विद्यार्थ्यांना सांगायचे का पहिली जी नोकरी आपल्याला मिळेल त्याची संधी कधी सोडू नका आणि त्याची संधी आज तुम्हाला आलेली आहे. आज मराठवाड्यामध्ये.